या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर पुणे महामार्गावर मोडनिंब येथे कंटेनर वाहतूक करणारा ट्रेलर उड्डाणपुलावरून खाली कोसळला. आज सोमवारी पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास सोलापूरहून पुण्याकडे जाणारा कंटेनर वाहतूक करणारा रिकामा ट्रेलर क्रमांक CJ 39 C 2700 जात असताना उड्डाणपुलावरून आल्यानंतर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यानंतर दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेच्या बाजूने हा ट्रेलर पुलावरून अर्धवट अवस्थेत खाली कोसळला. केबिन व पुढील बाजू पुलाखाली तर मागील बाजू पुलावर लोंबकळलेल्या अवस्थेत राहिली आहे. प्रचंड मोठा अपघात होऊनही चालकास कोणतीही दुखापत झाली नाही. कोसळलेला ट्रेलर व पुलाच्या भिंतीमधील गॅपमध्ये चालकाची केबिन कोसळल्याने जीवितहानी झाली नाही.